महावितरण अभय योजना, अडतीस लाख वीज ग्राहकांना योजना, थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा, वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ, ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीने लाभ घेण्याचे आवाहन. वीज ग्राहकांसाठी अभय योजना. अभय योजना एक सप्टेंबरपासून लागू. अडतीस लाख वीज ग्राहकांना दिलासा, ग्राहकांचे एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ. देवाभाऊंचा वीज ग्राहकांना दिलासा. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री devendrafadnavis यांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला. वीज बिलाचा थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत.